बाई, कोण गेलंय का काय?
काय ग?
काय ग म्हणजे, हो बाजूला, मला जायचंय.
जा बाई जा.
अगं बाई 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 बाई, काय हे?
काय काय हा? काय?
पाणी काढता येत नाही का?
अगं माझी हाईट कमी, ते पाणी पर खाली गेलंय माझं.
इकडं हो थोडी. कुठे चालली इकडे? हातही धुतला नाही.
तर अजूनच
ये बाई. अगं हाईट पुरत नाही, हाईट पुरत नाही, मग मोठी बादली नाही घेता येत का तुला?
अरे मोठी बादली घेतली का मी बी जाईन ना त्याच्यातच, मग कस काय मोठी बादली घेऊ मी?
मग जायचं ना त्याच्यात. हे असा राडा बरा आहे का आता?
आता तुझं पण तेच होणार आहे ना, मग जा ना.
माझं काय होणार आहे?
राडा.
मला येतं बाई पाणी काढता त्याच्यातून.
मग काढून टाक, मला काय सांगतीये?
तुझ्या घाणीवर मी टाकू का पाणी?
टाक.
कारण की खाती तर काढती ना तिथं, मग तेव्हा मी खाते का?
काय झालं काय तुम्हाला भांडायला?
ओ सासूबाई, सांगा बरं हिला.
हिला काय सांगा हिला? अहो, हिला सांगा, आतमध्ये बघा एकदा, बघा ना.
आत बघू.
बघा. हा.
हे बघायला बोलवलं काय मला?
अहो, मग त्याच्यामुळेच ओरडते मी. म्हणता काय झालं काय झालं?
अगं पाणी तरी टाकायचं ना.
कशाला माऊ, माझी हाईट पुरत नाही, काय पाणी टाकू मी? आणि तसं नैसर्गिक गोष्ट आहे, करायला काय लाजायचं?
तुम्हाला मी म्हणत असते सासूबाई, इथं मोठ्या बादल्या ठेवत जा. हे काय राड आहे सकाळी सकाळी?
अगं पाणी नाही नेलं मग केलंय का नाही?
अहो सासूबाई जाऊ दे, तुम्हीच टाका बरं मग. मग काय तर?
शी बाई.
शी काय शी? अरे
ही अशी घाण बघायला.
हा, तुला तर जायचं होतं ना, जाऊन ये ना.
अगं बाई, तू काढते आधी घाण पहिली, मग मी जाते. इथंच थांबते तोपर्यंत.
काय थांबती? ये, तुला जायचंय मोकळं होऊन ये जा.
अगं त्या घाणीवर मोकळी होऊ का मी आता?
मग जा तिकडे वावरात.
मी इथंच थांबते तोपर्यंत ती घाण काढ बाई तू.
आता माझी हाईट पुरत नाही, कस काय घाण काढू मी?
तुझं तू बघ आता काय करायचं ते.
माझं मी मग माझं मी बघतेच आहे. तुला जायचं असेल तर जा, नाही तर नको जाऊ.
अगं बाई, मी कधीची तेच सांगते, त्याच्यावर कसं काय बसू?
जा बाई शेजारणीच्या तिकडे जा मग हे कर.
तू नाही तर पहिले घाण काढायचे मग इथून यायचं.
काय आता काय झालं?
मी माझी हाईट पुरत नाही सासूबाई, मी जाईल त्याच्यात.
पहिलं घाण काढायची. उडी मार त्याच्यात, उडी मार आणि
हा, काही कर. तिला सांगा, तिची आहे, माझा काही संबंध नाही.
काढ. ठेव खाली. हात धुतला होतास का?
ठेव खाली.
खाली ठेव.
वास सुटलाय पार बाहेर.
उचल तिचे पाय उचल. आत जाईन जरा. उचलू का पाय?
नाही ना, हे होतच
उचला तिचे पाय, पाय उचला मागून, पाय उचला.
पाय उचल, पाय उचल.
हो खाली.
पाय उचल म्हणजे मला काय लागतं का तुम्ही?
पाणी काढ, पाणी काढ, उचल.
मला नाही येत ते टाका.
काढ पाणी, काढ पाणी.
पाणी, पाणी काढ, पाणी.
काढ पाणी, काढ पाणी. काढ, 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 काढ.
पाणी काढ.
नाही येत माझं पाणी मुटकं.
पाणी काढ. अगं, डोक्यातच दांडकं घालते.
काढ.
पाणी काढ.
अरे देवा, अहो सासूबाई नाही होत, मी काय करू?
पाणी काढ. अगं, डोक्यातच दांडकं घाल. पाणी काढ काढ काढ.
थांबा.
काढ काढ काढ.
काढ. हा, निघलं निघलं. टाक.
एवढं तरी निघलं बाबा.
टाक, अजून टाक. टाक.
केलं साप.
लावते.
तिला जायचंय ना आता, लागणारच आहे.
आता नाही बाई मला जायचं.
ते बघ ग, स्वच्छ झालं का बघ.
नको, तुम्हीच बघा.
मी नाही बघत.
तुमचीच लाडकी सून आहे, तुम्ही बघा.
काय बघा, झालंय स्वच्छ. जायचं असेल तर जा, नाही तर बसा इथंच.
मरू दे बाई, मला नाही जायचं आता, मी चालले शेतात.
मला पण नाही जायचं.